हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Katta मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना बटाट्याचा पराठा करणार आहे. त्यासाठी मी बटाटे उकडून त्याची भाजी बनवून ठेवली होती आधीच. हे पहा, आता आपण बटाट्याचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे. हे पहा, ते आपण पहिलं लाटून घेऊया. अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. पातळ लाटून घेऊया, म्हणजे जास्त पराठा फुटण्याची शक्यता नसते असं ह्या पद्धतीने केलं तर. तर हे बघा, आता ही बटाट्याची भाजी घेते मी. हे पहा, ह्या पद्धतीने असं दुमडायचं, इकडून आपण दुमडायचं, असं घडी घालायची आपल्याला अशी चौकोनी. हे पहा, आपण आता चौकोनी पराठा करणार आहोत. आता पीठ लावून घेते. आता पण लाटून घेते मी. खूप पातळ पण नाही लाटायचा आणि खूप जाड पण नाही करायचा. हे बघा, चाल लाटून झालेला आहे. हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. पहिलं तेल सोडून घेऊया. आता पराठा घालून घेऊया. हे पहा, छान असा आता आपण खरपूस असा भाजून घेणार आहोत. साईडनी तेल किंवा तूप सोडू शकता. आता उलटा करून घेऊया. आता वरून तेल लावून घेऊ आपण.
छान असा खरपूस भाजूया. तुम्हाला जर बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपला पराठा झालेला आहे. छान असा खमंग पराठा तयार झालेला आहे. काढून घेते मी. हे पहा, छान असा आपला बटाट्याचा पराठा झालेला आहे. बटाट्याची पराठ्याची रेसिपी तयार.